अरे ऐकलं, मराठी नूतन वर्षानिमित्त केपी प्रोडक्ट्सनी खास आपल्यासाठी एक धमाकेदार ऑफर आणली आहे. मी ओमप्रिया कौस्तू पंडित स्वागत करते आपलं KP Products कंपनीमध्ये. तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त जी काही ऑफर आणली आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ही आहे ती ऑफर. जर तुम्ही दहा इंचाची मशीन बुक करताय तर त्यावरती आम्ही फ्लॅट टेन पर्सेंट डिस्काउंट देऊ. जर तुम्ही चौदा इंचाची मशीन बुक करताय तर त्यावरती आम्ही टू एच ची आटा चक्की आपल्याला फ्री देऊ. तीच तुम्ही सोळा इंचाची मशीन बुक करताय तर त्यावरती आम्ही तीन एच ची आटा चक्की आपल्याला भेटवस्तू म्हणून देऊ. नाहीतर लास्ट आपण आपण अठरा इंचाची मशीनही बुक करू शकता, त्यावरती आम्ही देतोय तुम्हाला मसाला मिक्सर ग्राइंडर. तुम्हाला जर वीस इंचाची मशीन बुक करायची असेल तर त्यावरती आम्ही पाच एच ची आटा चक्की आपल्याला भेटवस्तू देऊ. आवडली ही केपी प्रोडक्टची ऑफर? मग वाट कसली बघताय? लगेच मशीन बुक करा आणि ह्या ऑफरचा आनंद मिळवा.